नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो महाराष्ट्राच्या मुळाशी आहे. महाराष्ट्र, ज्याला आपण सोनेरी महाराष्ट्र म्हणतो, त्या भूमीतील शेतकऱ्यांची ही कहाणी. ही कहाणी आहे कष्टाची, संघर्षाची आणि कधी कधी निराशेची, पण त्याचबरोबर आशेची आणि लढण्याच्या जिद्दीची. आपल्या अन्नदाताची ही कहाणी आहे, ज्याने आपल्या घामाने आणि रक्ताने ही भूमी सुपीक केली आहे. पण प्रश्न असा आहे की ज्या शेतकऱ्याने आपल्या थाळीपर्यंत अन्न पोचवले, त्याच्याच थाळीत आज काय आहे? त्याच्या आयुष्यात काय चाललंय आणि सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे त्याला कोणत्या संकटांना सामोरे जावे लागत आहे? चला, या प्रवासाला सुरुवात करूया. महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे. सुमारे 60% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. पण या शेतकऱ्यांचे आयुष्य इतके सोपे नाही. शेतकऱ्यांचे जीवन हे सततच्या संघर्षाने भरलेले आहे. त्यांना निसर्गाच्या लहरीपणाला, बाजारपेठेतील चढ उतारांना आणि सरकारच्या अपुऱ्या धोरणांना सामोरे जावे लागते. महाराष्ट्र शेती हा एक जुगार बनला आहे. पावसावर अवलंबून असलेली शेती, अनियमित पाऊस, दुष्काळ आणि अतिवृष्टी यामुळे शेतकरी सतत संकटात असतो. विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या भागात दुष्काळ ही नेहमीची समस्या आहे. गेल्या काही वर्षात, म्हणजे विशेषतः 2023 आणि 2024 मध्ये पावसाच्या अनियमिततेमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उदाहरणार्थ, सोयाबीन आणि कापूस सारख्या पिकांचे उत्पादन 30 ते 40 टक्क्यांनी कमी झाले, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. शेतकऱ्यांचे उत्पन्नही खूपच कमी आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे सरासरी मासिक उत्पन्न सुमारे 8 ते 10 हजार रुपये आहे. यामध्ये त्यांना कुटुंबाचा उदरनिर्वाह, मुलांचे शिक्षण आणि शेतीसाठी लागणारे खर्च भागवावे लागतात. याचबरोबर शेतीसाठी लागणारे बियाणे, खते आणि कीटकनाशके यांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. पण शेतमालाला मिळणारा भाव तो अजूनही तुटपुंजा आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा संघर्ष हा केवळ निसर्गाची नाही, तर व्यवस्थेची आहे. चला, त्यांच्या काही प्रमुख समस्यांवर आपण नजर टाकूया. पहिली जी समस्या आहे ही पाण्याची टंचाई आणि दुष्काळ. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश यासारख्या भागात पाण्याची टंचाई ही गंभीर समस्या आहे. जिथे पाऊस कमी पडतो, तिथे सिंचनाच्या सुविधा अपुऱ्या आहेत. सरकारने अनेक सिंचन प्रकल्प सुरू केले, पण त्यापैकी अनेक प्रकल्प अजूनही अपूर्ण आहेत. उदाहरणार्थ, गोदावरी खोरे विकास महामंडळानं सुरू केलेले अनेक प्रकल्प अजूनही रखडलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना पाण्यासाठी भटकावे लागते आणि कधी कधी तर पिके उद्ध्वस्त होतात. पुढची जी बाब आहे हा कर्जाचा बोजा. शेतकरी कर्जाच्या चक्रव्यूहात अडकला आहे. बँका आणि सावकारांकडून घेतलेले कर्ज त्यांना कधीच परत करता येत नाही. 2024 मध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे एकूण कर्ज 1.5 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. यामुळे अनेक शेतकरी आत्महत्येसारखे टोकाला पावलं उचलतात. विदर्भात गेल्या 10 वर्षात 10,000हून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत आणि याला कारण आहे कर्जाचा बोजा.
पुढची जी बाब आहे ही बाजारपेठेतील अन्याय. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. मध्यस्थ आणि व्यापारी यांच्यामुळे शेतमालाच्या किमती कमी ठेवल्या जातात. उदाहरणार्थ, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 10 ते 15 रुपये प्रति किलो भाव मिळतो, पण बाजारात तोच कांदा 50 ते 60 रुपये किलोलाच विकला जातो. यामुळे शेतकऱ्यांचं शोषण होतं. पुढचं जे संकट आहे शेतकऱ्यांसाठी ही नैसर्गिक आपत्ती आहे. अतिवृष्टी, गारपीट आणि चक्रीय वादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पिके उद्ध्वस्त होतात. 2023 मध्ये मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे त्यांचे संपूर्ण पिकं गमावले, पण सरकारकडून मिळणारे नुकसान भरपाई ती अजूनही अपुरी आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या समस्यांचं मूळ कारण केवळ निसर्ग नाही, तर सरकारची चुकीची धोरणं आणि त्यांची अपुरी अंमलबजावणी आहे. तर चला यावर एक नजर टाकूया. पहिला मुद्दा आहे कर्जमाफीची अपुरी अंमलबजावणी. 2017 मध्ये महाराष्ट्र सरकारनं छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना याच्या अंतर्गत कर्जमाफी जाहीर केली, पण ही योजना अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच नाही. अनेक शेतकऱ्यांना कागदपत्रांच्या कमतरतेमुळे किंवा बँकांच्या जाचक अटीमुळे कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. पुढचा जो मुद्दा आहे हा सिंचन प्रकल्पांचा गोंधळ. सरकारने अनेक सिंचन प्रकल्प जाहीर केले, पण त्यापैकी अनेक प्रकल्प अपूर्ण आहेत. उदाहरणार्थ, विदर्भातील नागपूर वर्धा सिंचन प्रकल्प अजूनही पूर्ण झालेला नाही. यामुळे शेतकऱ्यांना पाण्याची टंचाई भासते. पुढचा जो मुद्दा आहे हा शेतमालाला हमीभावाची कमतरता. सरकारने शेतमालाला किमान आधारभूत किंमत जाहीर केली आहे, पण ती प्रत्यक्षात लागू होत नाही. अनेक शेतकरी MSP पेक्षा कमी किमतीत आपला माल विकतात, कारण त्यांना पर्याय नसतो. पुढचा जो मुद्दा आहे हा नवीन शेती कायद्यांचा परिणाम. 2020 मध्ये केंद्र सरकारनं जाहीर केलेला शेती कायदे, ज्यांना नंतर मागे घेण्यात आले, त्यांनी शेतकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण केली. या कायद्यामुळे शेतकऱ्यांना कॉर्पोरेट कंपन्यांच्या हातात जाण्याची भीती वाटली. पुढचा जो मुद्दा आहे हा अपुरी नुकसान भरपाई. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास सरकारकडून मिळणारी नुकसान भरपाई अनेकदा अपुरी असते. उदाहरणार्थ, 2024 मध्ये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी हेक्टरी फक्त 6,800 रुपये मिळाले, जे त्यांच्या खर्चाच्या तुलनेत नगण्य आहेत. सर्व संकटांना तोंड देत शेतकरी हार मानत नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी अनेकदा आपला आवाज उठवला आहे. 2018च्या लॉंग मार्च पासून ते 2020 आणि 21 मधील दिल्लीतील शेतकरी आंदोलनापर्यंत शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी लढा दिला आहे. काही शेतकरी आता नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीचा अवलंब करत आहेत. उदाहरणार्थ, ठिबक सिंचन, सेंद्रिय शेती आणि शेतमालाची थेट विक्री यासारख्या पद्धतीमुळे काही शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. शेतकऱ्यांच्या काही योजनाही, जसे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये मिळतात आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, यामुळे काही शेतकरी कुटुंबांना आधार मिळाला आहे.
पण हे पुरेसे नाही. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार देण्यासाठी सरकारला अधिक ठोस पावलं उचलावी लागतील. यामध्ये शेतमालाला योग्य भाव, कर्जमुक्ती आणि सिंचन सुविधा यांचा समावेश आहे. मित्रांनो, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. त्यांच्या घामामुळे आपल्या थाळीत अन्न आहे, पण आज त्याच्यावर अन्याय होत आहे. त्यांना आधाराची गरज आहे आणि हा आधार आपण सर्वांनी मिळून द्यायचा आहे. आपण काय करू शकतो? स्थानिक शेतकऱ्यांकडून थेट शेतमाल खरेदी करा. शेतकऱ्यांच्या समस्यांबद्दल जागरूकता पसरवा. सरकारावर दबाव टाका की त्यांनी शेतकऱ्यांसाठी योग्य धोरणे राबवावीत. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकरी जिवंत असेल तरच देश जिवंत आहे. चला, आपण सर्वांनी मिळून त्यांच्या लढ्याला पाठिंबा देऊया, त्यांच्या कष्टाला मान देऊया आणि त्यांना सांगूया की तुम्ही एकटे नाहीत, तुमच्या मागे आम्ही सर्वजण आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शेतकऱ्यांच्या संघर्षाची ही कहाणी प्रत्येकापर्यंत पोहोचवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.